प्रायव्हेट Coaching सेंटरबाबत मिनिस्ट्री ऑफ Education ने नवीन गाईडलाईन जारी केली आहे, ज्याच्यानुसार आता कोणीही, कुठेही आणि कधीही प्रायव्हेट Coaching सेंटर उघडू शकणार नाही. त्यासाठी त्यांना रजिस्टर करणे बंधनकारक असणार आहे. त्याचबरोबर Coaching सेंटरमध्ये 16 वर्षाखालील मुलांना शिक्षणासाठी बंदी केली आहे. याच्या व्यतिरिक्त यामध्ये कोणकोणते बदल केलेले आहेत ते या व्हिडिओमध्ये पाहूया. मिनिस्ट्री ऑफ Education ने देशभरातील Coaching संस्थांसाठी नवीन गाईडलाईन जारी केली आहे. आता Coaching सेंटरमध्ये 16 वर्षाखालील मुलांना ॲडमिशन देऊ शकणार नाहीत. याच्या व्यतिरिक्त कोणत्याही चांगल्या मार्कांची गॅरंटी देणे याला पण बंदी आणली आहे. या सूचना 12वीनंतर JEE, नीट, कॉम्पिटिव्ह एक्झाम्स यांसारख्या तयारी करणाऱ्या Coaching सेंटरना बनवण्यात आल्या आहेत. खरं तर विद्यार्थ्यांच्या वाढत्या आत्महत्या प्रकरणामुळे क्लासमध्ये आग लागणे, Coaching सेंटरमध्ये सुविधांच्या कमी असणे यांच्या वाढत्या प्रभावाने शिक्षा मंत्रालयाने हे नियम लागू केले आहेत. काय आहेत नवीन नियम ते पाहूया. ट्युटर्स ग्रॅज्युएटपेक्षा कमी क्वालिफाईड असू शकणार नाहीत. चांगले मार्क्स, चांगल्या रँकची गॅरंटी तुम्ही देऊ शकणार नाहीत. वयाने 16 वर्षाखालील मुलांना तुम्ही ॲडमिशन देऊ शकणार नाही. त्यांचा प्रवेश 12वीची परीक्षा झाल्यानंतरच होणार आहे. तसेच पालकांना आणि विद्यार्थ्यांना प्रवेशासाठी क्लासचा दर्जा, रिझल्ट किंवा तसा क्लेम करणारी कोणतीही ॲडव्हर्टाइजमेंट Coaching क्लासला करता येणार नाही. Coaching क्लासकडून प्रत्येक सिलेबससाठी ज्या घेण्यात येणाऱ्या ट्युशन फीमध्ये ट्रान्सपरन्सी असायला हवी. ती फी वाढवली जाणार नाही, त्याची पावती द्यावी लागेल. 16 वर्षांवरच्या विद्यार्थ्याला प्रवेश दिल्यावर त्या विद्यार्थ्याने क्लासमध्ये सोडला तर राहिलेल्या वर्षांची फी 10 दिवसांच्या आत परत करावी लागेल. Coaching सेंटरच्या वेबसाईटवर तिथे शिकवणाऱ्या प्राध्यापकांची पात्रता आणि अभ्यासक्रम पूर्ण करण्याचा कालावधी मेन्शन करावा लागेल. मुले हॉस्टेलमध्ये राहत असतील तर त्यांच्या मानसिक आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. तसंच त्यांच्यावर चांगले मार्क्स किंवा ग्रेड आणण्यासाठी कोणतंही दडपण असणार नाही. आता यामध्ये केंद्राने राज्य सरकारकडे कोणती जबाबदारी सोपवली आहे ते एकदा पाहूया. Coaching संस्थांच्या योग्य निरीक्षणासाठी सरकारचे मार्गदर्शक तत्व लागू झाल्यापासून 3 महिन्यांच्या आत नवीन आणि जुन्या असलेल्या Coaching संस्थांची नोंदणी करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. संबंधित मार्गदर्शक तत्वांचे पालन होत आहे का नाही याच्या देखरेखीची जबाबदारी राज्य सरकारवर देण्यात आली आहे. तुम्हाला या सर्व बाबींचा विचार करून मुलांना Coaching सेंटरमध्ये भरती करावे लागणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच व्हिडिओसाठी Guidekaran या चॅनेलला सबस्क्राईब करा.